आता 2-3 वर्ष झाले कोरोना गेला होता ओळकटी बांधून, आता पुन्हा आणखी कोणत्या तरी स्टेशनवरून यायच्या मागे आहे. तेव्हा आपण प्रार्थना करू भगवान दत्तात्रयाला. तो कोरोना हुशार आहे, पहिलं नाव त्याचं वेगळं होतं आणि आता नाव बदलून आलेलं आहे पहा. मग तर जरी नाव बदलून आला तरी आपण आपल्या कृतीमध्ये, आपल्या कार्यामध्ये कुठलाही बदल होऊ देता कामा नये. कोरोना येऊ द्या, आला तर काही बिघडत नाही, त्याची भीती बाळगू नका. त्याची भीती बाळगली, नसलेली इंजेक्शन घेतलं की त्रासही होते, आपण अनुभवलेला आहे. म्हणून भगवान दत्तात्रयाला प्रार्थना करू की प्रभू, नेते मंडळीलाही, देशाचे काम करणारे किंवा तालुक्या जिल्ह्याचे काम करणारे जे जे नेते मंडळी असतील त्यांनाही हा त्रास व्हायला नको, तर आमच्याही कृतीतून काही त्रास व्हायला नको, तर असा मार्ग आपणच काढा. आणि हा डोकून पाहत असलेला कोरोना, त्याला आमच्या देशातून दुसऱ्या देशात पाठवू नका, जागेवरच संपवून टाका. कारण भारताच्या बाहेर जायचं म्हटलं की मग आपली थोडी अपुरी बुद्धी झाली. असू द्या, पडोशीवाले आपल्याबद्दल काय विचार करत असतील ते करू द्या, पण त्यांचं कल्याण व्हावं हीच आपल्याला इच्छा व्यक्त करायची आहे.